नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत नवरा बायको, पती पत्नी यांच्यामधले वाद विवाद. आता बऱ्याच वेळेस असं होतं की विवाह झाला, जी महिला असते ती तिच्या पतीच्या घरी राहायला येते. सुरुवातीच्या वेळेस सगळं काही चांगलं असतं घरामध्ये, सगळ्यांच्याच विवाहामध्ये प्रॉब्लेम नाही आहेत. ज्या लोकांच्या विवाहामध्ये प्रॉब्लेम येतात त्यांच्याबद्दल आपण बोलत आहोत. जी पत्नी आहे ती तिच्या पतीसोबत राहते आता घरामध्ये, पण त्या दोघांमध्ये काही डिस्प्यूट होत आहेत, झगडे भांडणं होत आहेत किंवा सासू सासरे त्या सुनेमध्ये काही भांडणं होत आहेत. मग त्याच्यामुळं तुमचे विचार जुळत नाहीयेत किंवा ताणतणाव आहे घरामध्ये. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून एक चांगला विचार घेऊन तुमच्यामध्ये भांडणं होणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि असे निर्णय घ्यावे. समजा तुम्ही आपसमध्ये बातचीत केली की म्हणजे आता घरामध्ये भांडणं होणार नाही असे काही निर्णय घेतले किंवा एक दुसऱ्यांना ऍडजस्ट करून घेतलं, त्याच्यानंतर देखील नवरा बायको या दोघांमध्ये भांडणं आहेत किंवा घरातल्यांमध्ये भांडणं आहेत आणि तशा परिस्थितीमध्ये जर पत्नी ही घर सोडून निघून गेली तिच्या माहेर घरी, तर नवऱ्याला काय पर्याय उरतात कायदेशीर? अगोदर जो पती असतो त्याने आपसमध्येच बातचीत करावी जर त्याला त्याच्या बायकोला नांदवायचं असेल तर, की आपसमध्ये बातचीत जसं की फोन करून तिला बोलवणे किंवा म्हणजे काय मेसेजवर व्यवस्थित तिच्यासोबत थोडीशी बात करणे किंवा म्हणजे जे काय असेल म्हणजे नातेवाईकां थ्रू बातचीत करून तिला परत नांदायला आणण्यासाठी असे काही प्रयत्न करावे जर नवऱ्याला तिला नांदवायचे असेल तर. तुमचे आपसमध्येच बातचीत करून प्रयत्न करून झाले तरी देखील पत्नी येत नसेल तर नवऱ्याजवळ कायदेशीर पर्याय काय? जो पती असतो तो त्याच्या बायकोला नांदायला येण्याची नोटीस पाठवू शकतो वकिलांमार्फत. मग त्या नोटीसमध्ये जो पती असतो तो त्याच्या पत्नीला 7 दिवसांचा वेळ किंवा 15 दिवसांचा वेळ किंवा 30 दिवसांचा वेळ, किती दिवसांचा वेळ द्यायचा तो तसा नोटीसमध्ये सांगायचा पतीने. समजा आता तुम्ही तुमच्या पत्नीला नांदायला येण्याची नोटीस पाठवली, तुम्ही पत्नीला नोटीस पाठवली नांदायला येण्याची आणि ती नोटीस तुमच्या पत्नीला मिळाली देखील, तर त्याच्यानंतर तुमची पत्नी तुम्ही जी नोटीस पाठवलेली तिला नांदायला येण्याची, त्या नोटीसला उत्तर देऊ शकते की तिला नांदायला यायचंय किंवा नाही. जर नांदायला यायचं असेल तर कोणत्या कंडिशनवर, किंवा जर नसेल नांदायला यायचं तर त्याचं कारण सांगेल ती तिच्या नोटीसच्या उत्तरमध्ये. ओके, जर आता समजा तुम्ही नोटीस पाठवली, तिला नोटीस मिळाली तुमच्या पत्नीला, पण तिने काही उत्तरच दिलं नाही, तर याच्या पुढे काय? तर याच्या पुढे तुमच्याजवळ कायदेशीर पर्याय असा आहे, तुम्ही हिंदू विवाह कायदा, जर तुम्ही हिंदू असाल हिंदू कॅटेगरीतले, तर हिंदू विवाह कायदा ह्या कायद्याच्या section 9 प्रमाणे restitution of conjugal rights म्हणजेच नांदायला येण्याची केस तुम्ही तुमच्या पत्नी विरुद्ध दाखल करू शकतात. ओके, पत्नी विरुद्ध नांदायला येण्याची केस दाखल केली तर त्या केसमधून तुमच्या पत्नीला नोटीस जाईल, कोर्टाची नोटीस जाईल आणि तिला तिचा जबाब जे काही तिचं म्हणणं असेल ते कोर्टामध्ये दाखल करावं लागेल. तिला तुमच्यासोबत नांदायचंय किंवा नाही, किंवा कोणत्या कंडिशनवरती नांदायला येणार आहे किंवा काय, असं जे काही तिचं म्हणणं असेल ती लेखी स्वरूपामध्ये कोर्टामध्ये दाखल करेल. मग तुमच्या दोघांचं म्हणणं ऐकून घेतल्याच्या नंतर मेहरबान न्यायालय जे असेल ते आदेश करेल. एक तर तिला आदेश देईल तो नांदायला जा, किंवा नवऱ्याची जी पिटिशन असते केस दाखल केलेली नवऱ्याने ती रद्द सुद्धा करू शकते, याची नोंद घ्यावी. आता ह्याच्यामधून आपण पत्नीला नांदायला येण्याच्या बाबतच्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. माझा जो पुढचा व्हिडिओ असेल तो म्हणजे जर पती जर नांदवत नसेल पत्नीला तर काय करावे ह्या मुद्द्यावर असेल माझा पुढचा व्हिडिओ. तरी देखील आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं. धन्यवाद.